अकोला ते खंडवा रेल्वे मार्ग जे मेळघाटातून डाबका धुळघाट रेल्वे वान रोड हिवरखेड मार्गी जात होते. यामुळे मेळघाटातील जवळपास 300 गावातील लोकांना मोठ्या शहरांकडे तसेच बाजारपेठला जाण्यास सोयीस्कर होत असे. मात्र गेल्या काही वर्षापासून या रस्त्यावर रुंदीकरणाचे काम सुरू आहे. परिणामी या मार्गावर रेल्वे सेवा बंद ठेवण्यात आली आहे. मात्र आता या प्रकरणात नवीन पेच निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. गेल्या 11 फेब्रुवारी ते 13 फेब्रुवारीला सर्वोच्च न्यायालयांतर्गत गठीत केलेली केंद्रीय पर्यावरण समिती CECचा चमू मेळघाटात निरीक्षण करून गेला. यामध्ये अकोला खंडवा व Dharni Amravati या प्रस्तावित नवीन मार्गाच्या निर्माण कार्यामुळे व्याघ्र प्रकल्पास धोका आहे का याबाबत सखोल अभ्यास करून ही केंद्रीय पर्यावरण समिती गेली असून त्याबाबत अहवाल सादर करण्यात आला आहे. या अहवालात या नवीन प्रस्तावित रेल्वे मार्गाला परवानगी नाकारली आहे. परिणामी या रेल्वे मार्गाचा मेळघाटशी पूर्णतः संबंध तुटणार असल्याचे चित्र दिसून येत आहे. म्हणजेच हा मार्ग जर मेळघाटाबाहेरून गेला तर डाबका धुळघाट रेल्वे वान रोड हिवरखेड या स्टेशनवर आता कधीच रेल्वे येणार नाही. कधीच रेल्वेचा सायरन या परिसरात पुन्हा स्थानिकांना ऐकू येणार नाही असे या नवीन पेच निर्माण झाल्यानंतर लक्षात येते. जर CEC नुसार मेळघाटाबाहेरून रेल्वे मार्ग टाकला तर निश्चितपणे हिवरखेड, वान रोड, धुळघाट व डाबका हे स्थानके बंद पडतील व मग नवीन मार्ग हा बुलढाणा जिल्ह्यातील सोनाळा व जळगाव जामोदवरून जाणार. म्हणून या दोन्ही ठिकाणी नवीन स्थानके निर्माण केल्या जाईल व याकरिता जवळपास 6.5 किलोमीटर डोंगरातून भुयारी मार्ग तयार करावा लागेल. एवढेच नव्हे तर 30 किलोमीटरच्या सुमारास अंतर वाढणार असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. या सर्वांकरिता 500 कोटी रुपयांचा खर्च रेल्वेच्या अतिरिक्त होण्याची शक्यता आहे. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha news, Melghat.